नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. लोकसभा निवडणुकीपूर्वीच भाजपचा महाराष्ट्रात दारुण पराभव. या मंत्र्यांच्या जिल्ह्यातच भाजपच्या जवळजवळ वीस जागांवरती डिपॉझिट जप्त. होम पिचवरच झालाय पराभव. वीस वर्षापासूनची सत्ता हातातून निसटली. मित्रांनो, जाणूया आत्ताची राज्यातील सर्वात मोठी बातमी. सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे सगळीकडे वाहू लागले आहेत. भारतीय जनता पार्टी राज्यामध्ये मिशन पंचेचाळीस हातामध्ये घेत असतानाच भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्याच्या आणि खासदाराच्या भागातच भाजपचा दारुण असा पराभव झाला आहे. जवळजवळ वीस वर्षापासून सत्ता हिसकावून घेतली. आपण बोलत आहोत राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या गटाला शिर्डीत साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीत मोठा झटका बसला आहे. या निवडणुकीत विखे पाटील गटाचा अक्षरशः दारुण दारुण असा पराभव झाला आहे. कामगार नेते विठ्ठल पवार यांच्या परिवर्तन पॅनलचा या निवडणुकीत दणदणीत विजय झाला आहे. परिवर्तन पॅनलने सतरापैकी सतरा जागांवरती विजय मिळवला आहे. त्यामुळे सध्या साईबाबा संस्थान या ठिकाणी विखे पाटलाला आपलं बस्तान उचलावं लागलं आहे. विशेष म्हणजे या संस्थेस वीस वर्षापासून विखे पाटील यांच्या समर्थकांची सत्ता होती, पण यावेळी झालेल्या निवडणुकीत मात्र त्यांना खूप मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.